कनवाडात डेंगू सदृश रुग्ण, खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू. घालवाडचे आरोग्य अधिकारी नितीन डोणे रजेवर, आरोग्य यंत्रणा रामभरोसे. कनवाड येथे चार ते पाच डेंगू सदृश रुग्ण असल्याची माहिती समोर आली असून हे रुग्ण स्थानिक डॉक्टरांच्याकडे व जयसिंगपूर येथील खासगी दवाखान्यात उपचार घेत असल्याची माहिती समोर आली आहे.
कनवाड येथे चार ते पाच डेंग्यू सदृश रुग्ण असल्याचं समोर आल्याने ग्रामपंचायत प्रशासन खडबडून जागे झाले असून येथील आरोग्य सेवक व आशा सेविकांना घरोघरी जाऊन घरामध्ये रुग्ण असल्यास सर्वे अहवाल देण्यास ग्रामपंचायत प्रशासनाने सांगितले आहे. डेंग्यू सदृश लागण झालेल्या रुग्णांच्या घरातील व्यक्तींनाही वैद्यकीय चाचण्या घेण्यासाठी सरपंच इरफान बुरान यांनी आरोग्य यंत्रणेला ठणकावून सांगितलं असून येणारी परिस्थिती हाताबाहेर गेल्यास घालवाड प्राथमिक आरोग्य केंद्र जबाबदार असणार असल्याचे सांगितले. घालवाड प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन डोणे हे तब्येतीच्या कारणावरून रजा घेतली आहे. यामुळे घालवाड प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या गावातील आरोग्य यंत्रणा रामभरोसे असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. हसूर येथे कावीळ रुग्णांचे थैमान सुरू असतानाच शेजारी असणाऱ्या कनवाड येथेही डेंग्यू सदृश रुग्ण आढळत असल्याने या परिसरातील आरोग्य यंत्रणेचा बोजवारा उडाल्याचं चित्र आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.